नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत आणि डब्यामध्ये हेल्दी आपण काय देऊ शकतो त्याबद्दल मी तुम्हाला आज बोलणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा शाळांमध्ये आपण बघतो की आहार शाळेतनं प्रोव्हाइड केला जातो. मला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की मुलांना अट्रॅक्ट करावं म्हणून बऱ्याचशा शाळा रोजच्या आहारामध्ये जंक फूडचा समावेश करतात, ज्यामध्ये पावभाजी असते किंवा नूडल्स असतात, मंचुरियन असतं. तर हे दररोज जर तुम्ही मुलांना हे देत असाल तर नक्कीच त्यांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होणार आहेत. त्यामुळे शाळांमध्ये जो काही आहार प्रोव्हाइड करायला केला जातो त्यावर तुमचं लक्ष असणं खूप आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शाळांमध्ये फोर्सफुल इटिंग म्हणजे टीचर्स असतात किंवा तिथे काम करणारे जे लोकं असतात ते मुलांना बळजबरी खायला लावतात, तर हे अजिबात करू नका, कारण मुलांना त्यांच्या भुकेप्रमाणे मुलं खातात. तर मुलं कमी खातात म्हणून त्यांना फोर्सफुली खाऊ घालण्यामुळेच चाइल्डहूड ओबेसिटी नावाचा आजार आपल्याकडे खूप जास्त वाढतो आहे. मुलांना घरून डबा देत असाल तर त्याच्या इतकं चांगलं काहीच नाही. डब्यामध्ये मुलांना जनरली आपल्या भारतीय आहारापैकी जसं भाजीपोळी आपण देतोच आहोत, त्यानंतर साईड बाय साईड तुम्ही त्यांना जवसाची चटणी दररोज द्या असं मी रिकमेंड करेल, कारण की ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा खूप मोठा रोल आहे एक चांगल्या ग्रोथमध्ये. शाळकरी मुलं ही ग्रोईंग असतात. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही हे बघा की त्यांना कॅल्शियम सप्लिमेंट आहाराद्वारे मिळतं आहे, त्याच्यासाठी तुम्ही डब्याच्या पदार्थांमध्ये दह्याचा समावेश करू शकता. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये जो आहार प्रोव्हाइड केला जातो तर त्यामध्ये जेव्हा ते बनवतात तेव्हा ते खूप मोठ्या मोठ्या कंटेनरमध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात बनवलं जातं. तसेच हे जे पदार्थ असतात हे खूप मोठ्या हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या गॅसवरती बनवले जातात. हाय फ्लेमवरती जेव्हाही कुठलाही पदार्थ बनवला जातो तेव्हा त्यामध्ये त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू झपाट्याने कमी होते. त्यामुळे पदार्थ जेवढा मंद आचेवरती शिजवला जाईल तेवढी त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू रिटेन होते. त्यामुळे शाळेमध्ये किंवा कुठल्याही बल्क प्रमाणात प्रोडक्शन केल्या जाणाऱ्या आहारामध्ये हे बेनिफिट्स तुम्हाला मिळणार नाहीत. जरी तुमचं मूल शाळेमध्ये वरण भात भाजीपोळी खात असेल तरीसुद्धा त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू रिटेन झालीच आहे याची खात्री मात्र कोणीही देऊ शकणार नाही. त्यामुळे शक्यतो घरचं अन्न मुलांना द्या, बल्कमध्ये प्रोड्यूस केलेलं अन्न मुलांना देऊ नका. अशाच छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच या टॉपिकबद्दल तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकता, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.